साठी मी तुम्हाला एक हजल ऐकवतो, गझल ऐकवतो आणि आपण थांबूया. शब्दाकडे लक्ष असू द्या. हम्म केसात माळते तू जे फूल केवड्याचे. केवड्याचं फुल माहित आहे का तुम्हाला? व्हाईट पांढऱ्या कलरचं, पांढऱ्या रंगाचं असतं. तुम्ही पाहिलं नसेल पांढऱ्या रंगाचं अगरबत्तीच्या पुड्यावरती केवडा जेव्हा फ्लेवर असतो त्यावर तुम्हाला दिसेल. तुम्हाला माहित नाही पण आता तुम्ही केवडा काय तुम्ही शोधा. घरी गेल्यानंतर गुगल गुगलवर कुठे कुठेतरी पाहण्याचा प्रयत्न करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते, मज एक एक पडते ते फूल केवड्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवड्याचे, केसात माळते तू. काय काय करतो बा त्या फुलासाठी तो, की झालो कधी कधी मी बागेत बाग माळी, की झालो कधी कधी मी बागेत बाग माळी, अनमोल घेतले मग अनमोल घेतले मग मी फुल तेवढ्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे. पुढला शेर आहे की झाली झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, की झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, देऊ तरी कशाला, देऊ तरी कशाला मग फुल एवढ्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू. पुढल्या कडव्यात म्हणतो की कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे, की कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे, तू कोवळी चमेली, तू कोवळी चमेली मी फूल घेवड्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे. आणि शेवटचा शेर आहे की होऊन जा होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या, की होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या, सोडून स्वप्न दे तू, सोडून स्वप्न दे तू या रान जोंधळ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल घेवड्याचे, केसात माळते तू, केसात माळते तू, केसात माळते तू. धन्यवाद.
असो कसाही सूर आपला प्रत्येकाला गाणे आहे, असो कसाही सूर आपला प्रत्येकाला गाणे आहे, मैफिल आहे दोन घडींची नंतर निघून जाणे आहे. तुमच्या आमच्या आयुष्याची मैफिल सुद्धा अशी दोन घडींची असते सर, कधी कुणाला जावं लागेल काही सांगता येत नाही. मी खरोखर अं, या सगळ्या लोकांनी जी धडपड केली त्यासाठी त्यांचे आभार मानतो. पाच मिनिटाकरता का होईना आपण इतके प्रसन्न चेहरे, माझा सगळा क्षीण ताणतणावातून या लोकांना पाहिल्यानंतर गेला आहे. योगेश भाई, मी खरोखर आपली माफी मागतो की हे फार अं, मी बोलू शकलो, मला खूप बोलायचं होतं, खूप तुम्हाला सांगण्यासारखं होतं, परंतु सांगता आलं नाही. मी पुन्हा एकदा आपल्याला अं, आश्वस्त करतो की मी पुन्हा येईन, आपण पुन्हा भेटू.
सरांसाठी परत एकदा जोरदार तीन टाळ्या होऊन जाऊ द्या.